नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बरेच दिवसातून व्हिडिओ बनवतोय, कारण मी गेलो होतो गावाला आमच्या. तर गावाला जाऊन कालच मी आलेलो आहे आणि आजपासून आपल्या कामाची सुरुवात, आता रेग्युलर व्हिडिओ येतील आणि कामाची सुरुवात पण आता मी करत आहे. तर एक सिंगल godhadi आहे, तर ती सिंगल godhadi मी आता बनवणार आहे. तर पाहू शकता याप्रमाणे ही जी godhadi आहे याच्यामध्ये कस्टमरने आपल्याला साड्या वगैरे दिलेल्या आहेत आणि ब्लाऊजचं काम पण आपण एक साईडला चालू केलेलं आहे. तर पारू आता पाहू शकता ब्लाऊज हे लावत आहे फॉल, आणि पिट्टू आमचं काम करून देत नाहीये. पिट्टू, हॅलो पिट्टू.
पेट्टो हॅलो कर, हॅलो कर.
तर पिट्टू बा या पद्धतीने <laughs> काम करून देत नाही, मध्ये मध्ये येते आहे. खुशी, हॅलो खुशी. तर आमच्या खुशीचा चाललाय अभ्यास आणि आता ही godhadi आहे, तर या गोधडीला पाहूयात किती साड्या आहेत त्याच्यामध्ये आणि त्याचे लेस फॉल बिल सगळं काढणार आता. लेस फॉल वगैरे सगळं काढून मग आता ही एक godhadi पूर्ण करणार आहे आज. तर पाहू शकता या पूर्णपणे साड्या आहेत अशा. तर याच्यामध्ये या अकरा साड्या आहेत टोटल. तर एक साडी आपण पट्टी लावायसाठी काढणार आहे आणि दोन साड्या ज्या आहेत त्या कवर लावायसाठी कस्टमरने याप्रमाणे आपल्याला गाठ बांधून दिलेली आहे. तर पाहू शकता याप्रमाणे अशी गाठ गाठ बांधलेली आहे. तर या दोन साड्या खालीवर लावायच्या आहेत आपल्याला.
काय
तर पहा साड्यांना जे काही साड्या होत्या त्यांचे लेस फॉल वगैरे सगळे काढून घेतले. नंतर मग आपण याप्रमाणे असे धडपे बनवलेले आहेत आणि आता आपण godhadi बनवायला सुरुवात करत आहे. तर टोटल किती साड्या आहेत?
दहा साडी आहे, अकरा साडी आहे. एक साडी बॉर्डर साडीला काढली आणि दहा साड्याचे godhadi बनवायला लागले.
हम्म. म्हणजे एक साडीची आपल्याला बॉर्डर लावायसाठी पाहिजे आणि दहा साड्यांची godhadi आता आम्ही बनवत आहोत.
हा, बॉर्डर लावायची.
तर पहा याप्रमाणे आपण धडपे वगैरे सगळे बनवून घेतलेले आहेत आणि आता ही godhadi आपण भरत आहोत. तर एकावरती एक अशा या लांब साईडनी दहा साड्या आता आपण याच्यावरती ठेवणार आहोत. तर पहा याप्रमाणे आपण एकावरती एक अशा ह्या जाड दहा साड्या आता ठेवलेल्या आहेत. तर ही उभी साईड आहे, तर उभ्या साईडने पहिल्यांदा आपण टीप मारलाच मारून घेणार आहे मी आता उभ्या साईडने. नंतर मग फिरून गोधडीला आडव्या साईडला टीप मारणार आहे. तर हे पहा याप्रमाणे आता मी आहे ना ह्या गोधडीला एक साईडला पूर्णपणे टीप मारून घेतलेली आहे. तर हे दाखवतो तुम्हाला आता. तर पहा याप्रमाणे आपण एक साईडला या गोधडीला पूर्णपणे अशी टीप मारून घेतलेली आहे. पहिली साईड आहे. तर एक दोन अडीच इंच सोडून याप्रमाणे आपण या गोधडीला एक साईडने पूर्णपणे अशी टीप मारून घेतलेली आहे. तर आता या गोधडीचा जो काही जास्तीचा भाग आहे तो आता मी कापणार आहे. तर त्यासाठी मला गोधडीला टू फोल्ड करावं लागेल आणि टू फोल्ड केल्यानंतर आपली जी साईज आहे ती साईज घेऊन जो काही जास्तीचा भाग आहे तो आपल्याला कट करायचा आहे. तर या गोधडीला आता मी टू फोल्ड करतो. तर पाहू शकता याप्रमाणे आपण या गोधडीला आता टू फोल्ड केलेला आहे आणि जो काही जास्तीचा भाग असेल तर पाहू शकता याप्रमाणे आपण या गोधडीला आता टू फोल्ड केलेला आहे. टू फोल्ड करून या गोधडीचा जो काही जास्तीचा भाग आहे तो आता आपण कट कापणार आहोत. तर पाहू शकता याप्रमाणे अशी फिनिशिंग आलेली आहे गोधडीला. आता आपल्याला अजून बॉक्स बनवायचे आहेत, तर बॉक्स पण या गोधडीला आता कटिंग झाल्यानंतर पहिल्यांदा बॉक्स बनवून घेणार आहे मी.
तर हे पहा याप्रमाणे ही पारू आता ही गोधडीची जास्तीचा भाग कापत आहे. या गोधडीची लांबी जवळजवळ साडेसात फुटापर्यंत आहे. साडेसात ते आठ फूट लांबी भरेल अशी खूप मोठी godhadi आहे आणि या रुंदीला पण जवळजवळ सहा फूट आहे. तर पाहू शकता अशाप्रमाणे आपण हा जास्तीचा भाग आता कट केलेला आहे गोधडीचा. ही वरची बाजू आहे, ही खालची बाजू आहे, म्हणजे खालच्या साईडची ही साडी आहे. आता या गोधडीला आपल्याला बॉक्स बनवायचे आहे. तर पाहू शकता godhadi अशी कुठं वळलेली नाही जास्त. तर या गोधडीला आता मला बॉक्स बनवायचे आहेत. तर दोन अडीच इंचाचे बॉक्स आता या गोधडीला मी पटपट बनवून घेणार आहे. तर हे पहा याप्रमाणे आता या गोधडीला मी आता पूर्ण बॉक्स बनवून घेतलेले आहेत. जवळजवळ दोन अडीच इंचाचे अशी याप्रमाणे येतील याप्रमाणे असे आता बॉक्स या गोधडीला आता आपण बनवून घेतलेले आहे पूर्ण या गोधडीला. आता बॉक्स बनवून झाल्यानंतर या गोधडीला आता बॉर्डर लावायची आहे. तर आपण दोन ते अडीच इंचाची बॉर्डर लावतो. तर या गोधडीला आता आम्ही बॉर्डर लावायला चालू करणार आहे. तर पाहू शकता पारू या साईडला, पारून या साईडला बॉर्डर लावायसाठी याप्रमाणे अशी पट्टी घेतलेली आहे. ही दीड ते दोन इंचाची याप्रमाणे अशी पट्टी घेऊन बॉर्डर लावतो आम्ही. पारू बॉर्डर लावायला किती वेळ लागतोय का बॉर्डर लावायला?
अर्धा तास लागला.
अर्धा तास. अर्ध्या तासामध्ये एक godhadi बॉर्डर पूर्ण लावून होते, है ना. तर ते बॉर्डरचं काम होतो इकडे मी अजून एका बॉ एक godhadi घेतलेली आहे आणि या गोधडीचे लेस फॉल वगैरे सगळे काढून घेतलेले आहेत आणि ही पण आता godhadi भरून आपल्याला बनवायची आहे. तर याप्रमाणे आपली ही godhadi आता बनवून झालेली आहे आणि कस्टमर आल्यामुळं ही godhadi मला आता त्यांना द्यावी लागत आहे. तर पाहू शकता याप्रमाणे ही godhadi आपण बनवलेली आहे आणि हिचं काम आता झालेलं आहे आणि कस्टमर आले त्याच्यामुळे ही godhadi आपण त्यांना देऊन टाकत आहोत.
किती राहिले?
तर ती एक godhadi होती, ती godhadi कस्टमरला अर्जंट होती, त्यामुळे ती godhadi आता आपण देऊन टाकलेली. तर त्या गोधडीप्रमाणेच आपण अशा बाकीच्या गोधड्या पण अशा खूप साऱ्या बनवलेल्या आहेत. तर पाहू शकता आपण याप्रमाणे ही या गोधड्या अशा बनवलेल्या आहेत. तर या गोधड्यामध्ये आपण सात आठ साड्यांचा वापर केलेला आहे. सात आठ साड्यांचा वापर करून ही गोधड्या या गोधड्या आम्ही अशा बनवलेल्या आहेत. तर पाहू शकता याप्रमाणे या गोधडीची फिनिशिंग आलेली आहे. सात आठ साड्यांचा वापर आपण या गोधड्यांमध्ये केलेला आहे. ही आतली बाजू आहे, आतल्या बाजूला पण पाहू शकता याप्रमाणे कुठेही घड्या पडलेल्या नाहीत.
तर याप्रमाणेच आपण बाकीच्या सर्व गोधड्या आता शिवलेल्या आहेत. जवळजवळ सहा सात गोधड्या ह्या ह्या ज्या आता ही मी गोधडी दाखवली त्याप्रमाणेच आपण शिवलेली आहेत. आणि ह्या जुन्या साड्या असतात, जुन्या साड्या फेकून देण्यापेक्षा कस्टमर आमच्याकडनं या पद्धतीने गोधड्या अशा शिवून घेतात. तर एका गोधडीमध्ये आपण जवळजवळ पाच साड्या जर पातळ गोधडी पाहिजे असेल तर आपण पाच साड्या सहा साड्या वापरतो आणि जर मिडियम पाहिजे असेल तर सात आठ साड्या वापरतो. आणि जर आपल्याला थोडीशी जाड शिवायची असेल तर त्याच्यामध्ये आपण जवळजवळ बारा साड्यांचा वापर करतो. दहा बारा साड्या वापरल्या की त्याच्याने गोधडी चांगली जाड होते आणि त्याच्यामध्ये काठपदरच्या साड्या असल्या की मग चांगली जाड होते, अजून चांगली जाड होते. तर बारा साड्यांची गोधडी मी तुम्हाला आता दाखवतो, ती एकदम म्हणजे अशी जाड झालेली आहे. तर पाहू शकता ही बारा साड्यांची गोधडी, याच्यामध्ये आपण बारा साड्या टाकल्या आहेत आणि ही गोधडी पण चांगली जाड झाली, जाड पण झाली आणि थोडी जड पण झालेली आहे गोधडी. तर कस्टमरला जशी गोधडी पाहिजे, म्हणजे थोडी जाड पाहिजे असेल तर जाड शिवतो, मीडियम पाहिजे असेल तर मीडियम, पातळ पाहिजे असेल तर पातळ. तर कस्टमर जसं सांगतील त्या पद्धतीने आपण त्यांना शिवून देत असतो. जुन्या साड्यांपासून या पद्धतीने अशा गोधड्या बनवतात. तर या गोधडीला अजून बॉर्डर लावायचं काम बाकी. तर पाहू शकता ह्याची पण फिनिशिंग अशी आलेली. ही आतली बाजू आहे, या बारा साड्याची जी गोधडी आहे त्याच्यातली ही आतली बाजू आहे. तर पाहू शकता ही सुद्धा बारा साड्यांचीच गोधडी आहे, एकाच कस्टमरच्या या दोन गोधड्या आहेत. तर पाहू शकता ही आतली बाजू आहे, आतल्या बाजूची पण फिनिशिंग पाहू शकता या पद्धतीने आलेली आहे. म्हणजे बॉर्डर लावायचं काम आपलं अजून बाकी आहे. या गोधड्यांची लांबी जवळजवळ साडेसात फुटापर्यंत आहे, साडेसात फूट, आणि रुंदीला जवळजवळ सहा फूट आहे. मग भरपूर अशी मोठी होती godhadi त्या जुन्या साड्यांपासून. तर आजचा ब्लॉग कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर माझा आजचा ब्लॉग आवडला तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूयात आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये.